वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील धमनार येथे अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावला, पिकांचं प्रचंड नुकसान. साक्री तालुक्यामध्ये मध्यरात्री वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच शेतकऱ्यांचा दसरा आणि दिवाळी हा सण मोठ्या संकटात जाणार आहे. या वादळामुळे बहुतांश घरावरील पत्रे उडाले असून शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर घरांची देखील पडझड झाली असून काही भागात मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचं देखील नुकसान झालं असून बहुतांश ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेली झाडं उन्मळून पडली आहेत. अधूनमधून होत असलेल्या या मुसळधार पावसामुळे साक्री तालुक्यात बहुतांश ठिकाणी यंदाच्या खरीप हंगामाच्या पिकांचे नुकसान देखील झाले आहे. यामुळे नुकसानग्रस्त ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधींनी तसेच प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन नुकसानीचे पंचनामे करावेत व नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी शेतकरी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
बघा मित्रांनो, आज महाराष्ट्र शेतकरी संघटनाच्या वतीने एक तालुका अध्यक्ष म्हणून आज अभिमान त्रिंबक वाघ दातर्ती आज यांच्या शेतामध्ये आपण प्रत्यक्ष बंधावर जाऊन पाहणी केली आणि आज शेतामध्ये सुद्धा उभा आहे. खरोखर या शेतकऱ्याचं मका हा पुरा जमीनदोस्त झालेला आहे आणि जेवढे शेतकरी आहेत, काहींचे कांदे आहेत, काहींची कपाशी आहे, काहींची बाजरी आहे, काहींचा मका आहे, सर्वात जमीनदोस्त झालेला आहे. तरीसुद्धा तहसीलदार साहेबांनी आणि कृषी अधिकारी साहेबांनी तात्काळ आदेश द्यावा तलाठी अधिकारी यांना आणि तात्काळ पंचनामा करून घ्यावा. आणि विषय अजून एक दुसरा आहे की आपल्या तालुक्याचे खासदारजी गोवालजी पाडवी यांनी सुद्धा काहीतरी सहकार्य करावं पंचनामा करण्यासाठी आणि आपल्या तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांनी सुद्धा प्रत्यक्ष तलाठी व कृषी अधिकारी तहसीलदार साहेब यांना पाठपुरावा करावा आणि तात्काळ पंचनामा साक्री तालुक्यातील जेवढे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि आज शेतकरी हवालदिल झालेले आहे, त्याच्यासाठी सर्वांनी मदतीचा हात पुढं करावं हीच मी प्रशासनाला विनंती करतो. आणि तात्काळ आदेश तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांनी तलाठी साहेबांना द्यावं आणि पंचनामाचा आदेश लवकर जाहीर करावा. न केल्यास महाराष्ट्र शेतकरी संघटनाच्या वतीने रस्ता रोको आंदोलनसुद्धा करण्यात येईल. तरी ही नोंद प्रशासनाने आणि तालुक्याचे काही सत्ताधारी आमदार असतील, खासदार असतील, यांनी कृषी अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना लवकर लवकर पाठपुरावा करून पंचनामा करण्यात यावा ही नम्र विनंती. कारण एवढ्या शेतकरी हवालदिल झालेले आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आज प्रत्यक्ष आम्ही स्पॉटला येऊन प्रत्यक्ष पाहणी केली, तरीसुद्धा आज एकही सत्ताधारी आलेला नाही. तरीसुद्धा याची नोंद सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनाने घेतली पाहिजे, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.